तर अशा पद्धतीने इथे मी तांदळाची खीर करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही सुंदर कलर आलेला आहे आणि केशरामुळे सुद्धा ही खीर खूप रिच झालेली आहे. ओल्या नारळाच्या चवामुळे सुद्धा ह्याची चव भन्नाट लागते. तर ही तांदळाची खीर एका वेगळ्या पद्धतीने कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, तर आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ करत आहोत. वेगवेगळ्या रेसिपीज मी ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत. तर तुम्ही जर ह्या रेसिपीज बघत असाल तर Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी अजून एक गोड प्रकार करणार आहोत, ते म्हणजे आपण आज करणार आहोत खीर. पण ही खीर आपण तांदळाची करणार आहोत. तर तांदळाची ही खीर करण्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन चमचे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ इथे वापरला तरी चालू शकतं, तर पण इंद्रायणीचा स्वाद खूप छान उतरतो ह्या खिरीमध्ये, म्हणून मी इंद्रायणी वापरत आहे. तुम्ही इथे बासमती वापरला चालेल किंवा आंबेमोहोर वापरला तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला साखर लागणार आहे, सा साजूक तूप लागणार आहे एक ते दोन चमचे. त्याच्यानंतर सुकामेवा लागणार आहे, काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे. त्याच्यानंतर खसखस लागणार आहे, चारोळी लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे, त्याच्यानंतर ओल्या नारळाचा चव लागणार आहे, केशर काड्या आणि आपल्याला दूध लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम काय करायचं, इथे हा जो मी तांदूळ घेतलेला आहे हा आधी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस छानपैकी असा स्वच्छ करून घ्यायचा, धुवून घ्यायचा, जेणेकरून याच्यामध्ये काही किडे असतील, कचरा असेल तो निघून जाईल. तर दोन ते तीन वेळेस हा तांदूळ स्वच्छपैकी धुवून घेऊयात, किंवा ह्याच्यावरती बोरिक पावडर लावलेली असते ती सुद्धा स्वच्छ निघून जाते. आता ह्याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे मी. आणि आता काय करायचं, हा जो तांदूळ आहे हा इथे मी एक सुती कापड घेतलेला आहे, तर हा तांदूळ ह्याच्यावरती असा पसरवून घालायचा. हे बघा, अशा पद्धतीने पसरवून घालायचा आणि हा थोडासा म्हणजे ह्याच्यावरचं पाणी फक्त सुकल्या गेलं पाहिजे, थोडासा हा ड्राय झाला पाहिजे, इतपत आपल्याला सुकवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपला तांदूळ सुकतोय तोपर्यंत आता इथे एक छोटी कढई मी गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये एक ते दीड चमचा सुरुवातीला साजूक तूप घालून घ्यायचं आहे.
तूप छान मेल्ट होऊन द्यायचे. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आहेत आणि हे छानपैकी तुपावरती परतून घ्यायचे आहेत. खूप आपल्याला म्हणजे करपू द्यायचे नाहीयेत, फक्त जस्ट एक कलर त्यांचा चेंज झाला पाहिजे इतपतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं केल्याने खिरीची चव खूप छान लागते. हे बघा, ऑलमोस्ट ह्याचा कलर आता चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. इतपतच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता हे परतून झाले की इथे माझ्याकडे एक डिश घेतलेली आहे मी, ह्या डिशवरती हे काढून घेऊयात अशा पद्धतीने. आता ह्याच कढईत परत एक छोटा चमचा अजून साजूक तूप घालून घेत आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा खसखस घालत आहे. खसखसी खसखस घातल्यामुळे ह्या खिरीची चव खूप छान लागते. खसखस जस्ट आपण फुलवून घेऊयात या तुपासोबत. हे बघा, खसखस छान फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. एक साधारण छोटी वाटी मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन ते तीन मिनिटे फक्त ह्याच्यातलं मॉइश्चर थोडं कमी झालं पाहिजे इतपत फक्त आपण हे परतून घेऊयात किंवा भाजून घेऊयात तुपावरती. हे बघा, साधारण दोन मिनिटं मी हे छानपैकी तुपावरती परतून घेतलंय. ह्याच्यातला मॉइश्चर जवळपास निघून गेलेला आहे. तर गॅस बंद करते आणि हा नारळाचा चव आणि ही खसखस सुद्धा आपण या सुकामेव्यासोबत काढून घेऊयात बाजूला. हे बघा, आता ह्या तांदळावरचं ऑलमोस्ट सगळं मॉइश्चर गेलेलं आहे आणि हा छानपैकी सुट्टा सुट्टा झालाय तांदूळ, बघू शकाल इथे तुम्ही. आता ज्या कढईत आपण खसखस खोबरं जे भाजून घेतलं होतं, आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालत आहे आणि त्यामध्ये हा तांदूळ घालून घेऊयात आणि छानपैकी परतून घेऊयात. आता एक चमचा तुपावरती हे तांदूळ आपण छानपैकी भाजून घेऊयात. हे बघा, असा सुट्टा सुट्टा होईपर्यंत आपला तांदूळ छानपैकी तुपावरती फ्राय करून घ्यायचा आहे. ह्याची चव खूप छान उतरते खिरीमध्ये. काही जास्ती वेळ लागत नाही, हार्डली एक पाच ते सात मिनिटं लागतात, जास्ती वेळ नाही लागत.
तर अशा प्र-, पद्धतीने हे बघा, मी हा तांदूळ छानपैकी तुपार, तुपावरती परतून घेतलेला आहे. छान फुललाय तांदूळ, बघू शकाल इथे तुम्ही, का सुंदर सुवास येतो ह्या तांदूळ परतल्याचा पण. आता हा तांदूळ आपल्याला, अ, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि ह्याची आपल्याला, अ, खूप फाईन पेस्ट करायची नाहीये, अ, फक्त झाकण लावून, अ, पल्स करत करत, अ, मिक्सर चालू करायचा, बंद करायचा, चालू करायचा, बंद करायचा, असं पल्स करतच आपल्याला हे तांदूळ फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा रवा झाला पाहिजे, त्याची आपल्याला पूड करायची नाहीये, फक्त रवा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे. फाईन, अ, पेस्ट किंवा पूड केलेली नाहीये. हे बघा, अशी थोडीशी जाडीस, अ, जाडसरच पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. जनरली म्हणजे र-, बेसिकली आपण रवाच तयार करून घेतलेला आहे तांदळाचा. तर एका हे बोलमध्ये काढून घेऊया. अ, इथे मी अर्धा लिटर एका पातेल्यामध्ये दूध, अ, गरम व्हायला ठेवलेलं आहे. हे मी फुल क्रीम फुल फॅटच दूध घेतलेलं आहे. आता एक, अ, ह्याला छानपैकी आधी उकळी काढून घेऊयात ह्या दुधाला. आता इथे बघू शकाल तुम्ही, दुधाला एक छानपैकी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण केशरच्या काड्या घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे. केशरमुळे ह्या, अ, खिरीला रंग खूप सुरेख येतो, म्हणून मी केशर घातलं आहे. तुम्ही नाही घातलं काहीच हरकत नाही. आता केशर घालून झालं की यामध्ये जो आपण बारीक करून घेतलेला तांदळाचा रवा आहे तो घालायचा, मिक्स करून घ्यायचा आणि हा छानपैकी दुधासोबत आपण आता शिजवून घेऊया दुधासोबत. अ, साधारण पाच ते दहा मिनिटे ही खीर मी शिजवून घेत आहे. बघू शकाल ऑलरेडी आपला तांदूळ आपण, अ, भाजूनच घेतलेला आहे, म्हणून खूप वेळ लागत नाही शिजण्यासाठी. हे बघा, आपला तांदूळ देखील छानपैकी शिजून झालाय. हे बघा, हातावरती व्यवस्थित मॅश होतोय, म्हणजेच तांदूळ छानपैकी शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स तळून घेतलेले होते तुपावरती ते घालायचे आहे. आणि स्वाद खूप छान उतरतो. त्यानंतर जो आपण ओल्या नारळाचा ओल्या नारळाचा चव आणि खसखस भाजून घेतली होती ती घालायची आहे. हे बघा, आहा हा, क्या बात आहे, जबरदस्त, ही सुंदर लागते ही खीर चवीला. मिक्स करून घ्यायचंय.
आणि ह्याच्यामध्ये चारोळ्या घालायच्या आहेत, याही मिक्स करून घेऊयात. आता जरी तुम्हाला ही खीर थोडी दाटसर वाटत असेल, पण आता साखर जेव्हा आपण घालू ना ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी, तर तेव्हा परत ही खीर थोडीशी पातळ होते. आता यामध्ये हे सगळं घालून झालं की चवीनुसार आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे. केशरमुळे काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही खिरीला, जबरदस्त. साखर आधी सुरुवातीला मिक्स करून घ्या, नंतर चव घेऊन बघा, जर आवश्यकता वाटत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे मी साधारण मला पाऊण वाटी साखर लागलेली आहे, प्रत्येकाच्या गोडीनुसार आहे, तुम्हाला कितपत गोड हवंय त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्यायची आहे. हे बघा, खीर तुम्हाला आधी दाटसर वाटली खूप, आता साखर घातल्यानंतर साखर विरघळायला सुरुवात झाली की खीर थोडीशी आपली पातळ होते आणि परत आपण थोडा वेळ गेला, गार झाली की परत दाटसर व्हायला सुरुवात होते. तर आता ही साखर ह्याच्यामध्ये संपूर्णपणे विरघळवून घेऊयात आपण. तर आता इथे साखर संपूर्णपणे आपण विरघळवून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता सगळ्यात शेवटी पाव ते अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे, मिक्स करून घेऊया. आणि आपली ही खीर आता तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकतेय आणि आता एका सर्विंग बोलमध्ये ही खीर आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ही खीर, तांदळाची खीर मी काढून घेतलेली आहे एका बोलमध्ये, बघू शकाल काय सुंदर दिसतीये. आणि केशरामुळे तर ह्याचा कलर अफलातून आलेला आहे आणि चव सुद्धा खूप छान लागते. त्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घातलेला आहे, त्याच्यामुळे पण ह्याची चव खूप सुंदर लागते. तर जरूर करून बघा अशा पद्धतीने तांदळाची खीर. आणि गणपती बाप्पांना सुद्धा ही खीर अतिशय आवडण्यासारखी आहे आणि लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा ही खीर अतिशय पौष्टिक आहे. नक्की जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.